पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हो साहेब, थांबा, कशाला पळतायत?
ठाणे पश्चिमेकडील वागळे इस्टेटमधील अंबिकानगरमध्ये एक विचित्र घटना घडली आहे. तरुणाने पोलिसांच्या कारवाईला आव्हान देत प्रश्न उपस्थित केले. हेल्मेटशिवाय गाडी चालवल्याबद्दल एका तरुणाला दंड ठोठावण्यात आला, ज्यामुळे त्यांनी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांचा पाठलाग करून व्हिडिओ रेकॉर्ड केला. फुटेजमध्ये असे दिसून आले आहे की वाहतूक कर्मचारी स्कूटीवरून जात असताना त्या गाडीची नंबर प्लेट पोलीस स्टिकरनी अर्धवट झाकलेली होती आणि नोंदणी क्रमांक देखील स्पष्ट नव्हता. वाहतूक पोलिसांचा दावा आहे की ॲक्टिवा त्यांची नव्हती आणि ती जप्त करण्यासाठी पोलीस ठाण्यात नेली जात होती. आता प्रश्न असा उद्भवतो की तरुणाच्या तरुणाच्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे आणि पोलिसांच्या घटनांच्या आवृत्तीशी किती संबंधित आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी केल्यानंतरच सत्य समोर येईल. मात्र या तरुणाने केलेल्या कृतीचा व्हिडिओ राज्यभरात व्हायरल होत आहे.
हो साहेब, थांबा, कशाला पळतायत?
गरीब माणसाला तुम्ही तंग तंग करता, अजून काय नाही मी तुमच्या बा- हे करणार.
यांच्या नंबर प्लेट नाही, गायब आहे.
हा हा ठीक आहे, ठीक आहे. ही दुसऱ्याची गाडी जमा करायची, दाखव काय दाखवायचं ते.
ज- जमा करायची
हे पण तुमचा पण आहे.
हा, घे घे घे.
गाडी तुम्ही कशी आणू शकतात?
नाही नाही, हे तुमचा पण नावाचं आहे का?
हा, दाखव. तू वर्दीला हात नाही लावू शकत तू आमच्या.
नाही नाही, हो. हे साहेबांना बघा, हे चुकीचा करता.
काय करायचं ते करा.
हे लोक कुठून पण येऊन फाईन मारतात. हे असं असं हे लोक करता. हे बघा, हे बघा, हे कोणाची गाडी आहे, नंबर प्लेट नाही, काय नाही, अजून आम्हाला लोक हे करता.
ही गाडी कोणाची भलत्याची उचलून आणली. ह्याला नंबर प्लेट नाही.
हे बघा.
दाखवा ही गाडी जमा करायची.
ह्यानी हे आहे का नंबर प्लेट नाही?
ही गाडी जमा करायला चाललो आम्ही.
हा, ठीक. तुम्ही नंबर प्लेट नसलेली गाडी तुमची.
दाखवायचं ते दाखवा. मग आमची नाहीये.
हा, मग तुम्ही कसे घेऊ शकतात?
तुम्ही चेक करा मशीनला, आमची गाडी आहे का?
मग तुम्ही तुम्ही या गाड्या वापरू शकतात का?
मशीनला चेक करा, गाडी कोणाची आहे. कोणा जमा करायला चाललोय जमा.
हा.